पण नियतीला ते मान्य नव्हतं. एकनाथ पाटील साहेब, तुम्ही असं कोणतं पाप केलेलं जे मी आता इथं चार माणसात सांगताना सुद्धा मला त्या गोष्टीचं मला हे होते. कारण डे 1 पासून ज्या काय फॉर्म्युला ठरला गेला त्याच्यामध्ये एकच अजेंडा होता, एकनाथ पाटलाला थांबवणं. अमर पाटील म्हणले, तुम्ही कमिटी काय सांगणार, तुम्ही कमिटी कोण, तुमचा अधिकार काय, तुम्हाला कोण विचारते, हा कसला माज आहे, हा माज तुम्ही आम्ही उद्याच्या 24 तारखेला उतरवणं गरजेचं आहे, ही तुमची जबाबदारी आहे. आणि बाह्यशक्ती ही रिक्षा घेऊन ती चालल्यात, 3 तांगडा आहे, ते ह्या सर्व मंडळींच्या डोळ्यापुढे ती आर्थिक सक्षमता दिसते आणि यांचा ह्या बँकेच्या खजान्यावर डोळा आहे. आज या बँकेची निवडणूक होऊ नये यासाठी गेल्या एका महिन्याच्या आत बाहेर एक कमिटी नेमली गेली. त्या कमिटीमध्ये माझं नाव होतं. निवडणूक लावण्यासाठी कमिटी नव्हती, निवडणूक मिटावी आणि या बँकेचं आजपर्यंतचं रेकॉर्ड ब्रेक व्हावं एवढी त्याच्यामागला हेतू होता. आणि ही अपेक्षा आम्हाला कशामुळे वाटली, गेली कित्येक दशकं या संस्थेच्या माध्यमातून नरके विरोधी म्हणून काम करणारी जी मंडळी होती यांच्यामध्ये अंतर्गत आज ज्या पद्धतीनं दुफळी होती तशा पद्धतीची फळी कायमपणे राहत आली. आणि आजच्या काल झालेल्या कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये ही फळी आम्ही मोडण्यात यशस्वी ठरलो आणि आम्ही सर्वजण एकमुखानं एक दिलानं एकत्र आम्ही आलो. पण त्याला या परिसरातील काही महत्वाकांक्षी लोकांची दृष्टी लागली म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ही जर एकजूट राहिली असती, ही एकमोट राहिली असती तर तुम्ही आम्ही एका दिलानं एका विचारानं चालणारी मंडळी सगळी एकत्र राहिलो असतो. पण नियतीला ते मान्य नव्हतं. एकनाथ पाटील साहेब, तुम्ही असं कोणतं पाप केलेलं जे मी आता इथं चार माणसात सांगताना सुद्धा मला त्या गोष्टीचं मला हे होते. आणि म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता कधी यशवंत बँकेच्या या निवडणुकीमध्ये सक्रिय नव्हता, पण ना इलाजानं मला आज या ठिकाणी सक्रिय होणं पत्रकार मित्रांनो भाग पडलं. कारण डे 1 पासून ज्या काय फॉर्म्युला ठरला गेला त्याच्यामध्ये एकच अजेंडा होता, एकनाथ पाटलाला थांबवणं. आमचं म्हणणं होतं एकनाथ पाटलाला थांबवण्याबद्दल काही अडचण नाही, पण त्याच्या मागले असणारे ते जे दोष आणि गुणदोष याचा शहानिशा झाला पाहिजे. तुम्ही देणारे उमेदवार आहे त्यांच्या बाबतीत सुद्धा तोच निकष लागला गेला पाहिजे. पण प्रत्येक वेळेला असं दिसून आलं, की एकनाथ पाटलांना एक निकष, अमर पाटलाला वेगळा निकष आणि प्रकाश देसाईंना वेगळा निकष. याच्या माध्यमातून ही लढाई चालू असताना सर्जेराव नाना, शंकरराव पाटील वरिंगकर, मी आणि आमचे कामेरे मामा आणि शशिकांत आडनाईक आमच्यामध्ये वैचारिक बांधणी झाली आणि या विचारातून आमच्यात दुसरे असणारे आमचे शामराव सूर्यवंशी आणि बाळासाहेब खाडे हे एका बाजूला विचार घेऊन चालले. माझ्या माहितीप्रमाणे ही निवडणूक ज्या वेळेला चालू झाली त्यावेळेला ह्या निवडणुकीचा केंद्रबिंदू एकनाथ पाटील आणि कुठे त्यातलं राजकारण हे या बँकेच्या मिटवण्यासाठीचं मूळ कारण ठरलं. डी के पाटील साहेबांना उमेदवारी आमच्या परस्पर कमिटीला कुठल्याही विचारात न घेता फायनल करण्याचं काम बाळासाहेब खाडे यांनी शामराव सूर्यवंशींनी घेतलं आणि अनेक चार नावं घेतली. त्याच्यामध्ये आमच्या निवास पाटील सरांचं पण नाव होतं, पण दुर्दैवाने त्यांना पण त्यांनी तिथं संधी दिली नाही. फॉर्म्युला ठरवत असताना शेतकरी संघटनेला समोर संकट घ्यायचं आहे. नरके साहेबांच्या संस्थापक गटाच्या दोन संस्था आहेत, म्हणजे पांडुरंग रामजींची एक सीट आणि शेलारांची एक सीट या पॅनलमध्ये असावी, म्हणजे मिटल्यानंतर निवडणुकीचा विषय नाही सांगत, ह्या दोन सीटा असाव्यात आणि यांना अनुसरून जे काय PN पाटलांच्यावर प्रेम करणारी मंडळी आहेत किंवा या बँकेशी निगडीत असणारी मंडळी आहेत यांना सगळ्यांना एकत्र घेऊन हे पॅनल व्हावं अशी एक कमिटीची भावना होती. पण त्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये एकनाथ पाटील एकमेव माणूस होता ज्यानं तुम्ही म्हणशीला ते होय म्हटले. एकनाथ साहेबांना सांगितलं, एकनाथ साहेब आमच्या कमिटीनं ठरवलं तिघांनाही थांबवायचं, अमर पाटील नको, प्रकाश देसाई नको, एकनाथ पाटील सुद्धा नकोच. एकनाथ पाटलांना बोलवून एकनाथ पाटलांनी सांगितलं मला काही अडचण नाही, मी थांब म्हटला तर थांबतो, निवडणूक भेटत असेल तर माझ्यामुळे कुठल्याही प्रकारचा बट्टा, डाग, कलंक या बँकेला लागू नये, माझी थांबायची तयारी आहे. अमर पाटलांना बोलवलं, अमर पाटील म्हणले तुम्ही कमिटी काय सांगणार, तुम्ही कमिटी कोण, तुमचा अधिकार काय, तुम्हाला कोण विचारते. ज्या दिवशी अमर पाटलांनी हे वाक्य वापरले त्यावेळेला मी सांगितलं त्या मीटिंगमध्ये ते गेल्यानंतर मी तुमच्याबरोबर कमिटीमध्ये असणार नाही, ज्याला अमर पाटील पाहिजे त्यानं त्यानं सेपरेट गट करावा. आमच्या पाठीमागे एकनाथ पाटील साहेब तुमच्या भूमिका ज्या मांडल्या गेल्या त्या अतिशय प्रबळ आणि ठोक अशा होत्या. अमर पाटलांची वागणूक ही अतिशय आम्हाला संतापजनक होती. या कमिटीला दादूमामांसारखा 70 वर्षाचा माणूस होता, SK Patil साहेबांसारखे या कारखान्याचे चेअरमन झालेली माणसं होती, मी तर कालचा कार्यकर्ता आहे. अशा माणसांच्या पुढ्यात अशा प्रकारची वक्तव्य करणे, अशा प्रकारे हिनवणं हा कसला माज आहे? हा माज तुम्ही आम्ही उद्याच्या 24 तारखेला उतरवणं गरजेचं आहे. ही तुमची जबाबदारी आहे. जर अशा प्रकारची सत्तेमध्ये माणसं जर तुम्ही आम्ही बसवलीत आणि बाह्यशक्ती ही रिक्षा घेऊन ती चालल्यात, 3 तांगडा आहेत, नरके साहेब आहेत, सावकर कोरे साहेब आहेत आणि हे अमर पाटील साहेब आहेत. याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आबाजींनी सुद्धा 2 सीटा दिल्या विश्वास नारायण पाटलांनी. ही सगळी मंडळी जी आज एकत्र आल्यात ही एकनाथ पाटलाच्या विरोधात एकत्र आल्यात असं भासवण्याचा प्रयत्न करतात, पण यांना माझ्या माहितीप्रमाणे एकनाथ पाटील साहेब तुम्ही जो मगाशी आता आलेख सांगितला बँकेचा, जो चढता आलेख, जो बँकेमध्ये आर्थिक सक्षमता तुम्ही जी आणली ते ह्या सर्व मंडळींच्या डोळ्यापुढे ती आर्थिक सक्षमता दिसते आणि यांचा ह्या बँकेच्या खजान्यावर डोळा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि तुम्ही आम्ही उद्याच्या 24 तारखेला यांना कुठल्या परिस्थितीत रोखणं गरजेचं आहे. ही कमिटी मोडण्याचं काम जे पातक केलंय हे बाळासाहेब खाडे आणि आमचे शामराव सूर्यवंशी याच्यामध्ये मूळ कारणीभूत आहेत. मी कोणाचं नाव घ्यायला मला वाईट वाटायची गरज नाही, वस्तुस्थिती आहे. मी काय सांगत होतो, आम्हाला एकनाथ पाटील पण सारखा, मी एकटा म्हणून नव्हतो, ही कमिटी म्हणत होती, आम्हाला एकनाथ पाटील सारखा आहे, आम्हाला देसाई साहेब सारखे आहेत, आम्हाला अमर पाटील साहेब सारखे आहेत. पण काही माणसांनी मी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे डीके पाटलांसाठी केंद्रबिंदू मानून हे कुठेतरी राजकारण आडवं आणून एकनाथ पाटलाचा वारू थांबवण्याच्या दृष्टीतनं सर्व प्रयत्न केले. एकनाथ पाटील साहेबांनी शेवटी काय मागितलं, मला एक जागा द्या कोपर्ड्यातली आणि आनंदा पाटला साहेबांसाठी एक स्वीकृत जागा द्या, एवढं सुद्धा मागितलं ते सुद्धा तुम्ही नाही म्हणताय. म्हणजे मगाशी आमचे देसाई साहेब ज्याप्रमाणे म्हणले, सुधाकर साहेब ज्याप्रमाणे म्हणले की महाभारतामध्ये पांडवांना जसं सांगितलं तुला सुईच्या टोका एवढी जागा देणार नाही, अशा प्रकारची ह्यांची प्रवृत्ती झालेली आहे. कौरव एका बाजूला सर्व झाल्यात आणि पांडव आज एका बाजूला घेऊन एकनाथ पाटील साहेबांना आम्ही सांगितलं, दादू मामा कामेरींनी सांगितलं, आम्ही सांगितलं एकनाथ पाटील साहेब तुम्हाला कुठं उमेदवार पडतील तिथं आम्ही उभा आहे, तुमच्या समोर उभा आहे, संकट उभा आहे. हे गेल्या 4 दिवसापूर्वी ज्या वाटाघाटी चालू झाल्या आणि दुर्दैवानं म्हणा किंवा आमच्या सुदैवानं म्हणा, ज्याने आमचं पॅनेल, ज्याने आमची मोठ ही शाहू आघाडी म्हणून जी बांधलेली होती ती मोडली, त्यांनाच पत्रकार मित्रांनो त्यांनाच दारात उभा केलं विरोधकांनी. हे तुम्हाला माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं म्हणणं हे तुमच्या पापाचं पातकाचं तुम्हाला फळ मिळालं आणि म्हणून तुम्ही शेवटच्या क्षणाला चार ठिकाणी जाऊन उमेदवार मागायचा प्रयत्न केले, तुम्हाला उमेदवार सुद्धा मिळाले नाही. आज या माणसानं बँकेसाठी चांगलं काम केलंय, या बँकेसाठी तो रात्रंदिवस जगलाय, त्याचं कुटुंब सोडून, त्याचा परिवार सोडून त्यानं 100 लोक 1000 लोक अंगावर घेतली, त्याने हजारो कोटीचे हजारो शेतकऱ्यांचे आशीर्वाद घेतले, म्हणून त्यांचं पॅनेल 2 दिवसाच्या तयार झालं. त्यांच्यावर असणारे विश्वास मान्य करून, त्यांच्यावर असणारे नेतृत्वाचे गुण मान्य करून ही सर्व मंडळी त्यांच्या पाठीमागे ठामपणाने उभा राहिली. उद्याच्या काळामध्ये 24 तारखेला मतदान आहे, त्या मतदानाला आपण सर्वांनी कबशी या चिन्हासमोरचं बटन दाबून एकनाथ पाटील साहेबांच्यावर विश्वास ठेवून उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये ह्या कोटी, जसं एकनाथ साहेबांनी सांगितले की नफा 10 कोटीचा, 10 लाखाचा, 10% न वाट, काय साहेब म्हणता तुम्ही, 10 कोटीचा नफा वाढतोय, त्या प्रकारे त्यांच्यावर विश्वास ठेवूया आणि ह्या बँकेच्या प्रगतीमध्ये आपण वाटा उचलूया. अजून एक गोष्ट मला जरा सांगावीशी वाटते पत्रकार मित्रांनो, एक गोष्ट सांगायची राहून गेली. काय वाटेल ते झालं तर शंकरराव पाटील शिंगणापूरकरांच्या घरातली सीट बिनविरोध करायची हा मुद्दा आमच्या कमिटी पुढे होता. आमचा एकनाथ साहेबांनी सुद्धा सांगितलं, मी ती जागा देत नाही. उमेदवार जरी पॅनेल लागलं तर उमेदवार उभा करायचा नव्हता. म्हणजे कोणासाठी? ज्यांनी या संस्थेला पाया घातला, ज्यांनी या संस्था उभा केली, एकनाथ पाटील साहेब तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि विरोधकांनी काय केलं, जे उमेदवार आम्हाला अपेक्षित होते, काकी कालच्या उमेदवार, कालच्या आमच्या संस्थापक चेअरमनांच्या मिसेस, त्यांची उमेदवारच यांनी कापली, त्यांच्या घरातले उमेदवार कोण दिली नाही, त्यांच्या रक्तातलं कोण दिलं नाही, नवीन दिलाय कोणतरी भाऊबंद आहे म्हणतात, मला पण तेवढं माहीत नाही महेश म्हणून कोणतरी आहे. पण तुम्हा आम्हाला जाणीव होणं गरजेचं आहे, जी माणसं घरातल्या माणसांना पक्क कापायचं काम करतात ते तुमचं आमचं कुठं उद्याच्याला सर्वसामान्य माणसाचं काही येऊ देणार नाहीत. आणि म्हणून उद्या सर्वसामान्य माणसांची बँक राईज झाली, सामान्य माणसाला या बँकेमध्ये यायचं जर झालं, सामान्य माणसाला आज ज्या पद्धतीनं आम्ही माझी बँक म्हणून जातोय त्या पद्धतीनं जर उद्याच्याला तुम्हाला परत तेच पॅटर्न पुढे राबवायचं असेल तर हे विरोधकांना थांबवलं पाहिजे आणि एकनाथ पाटलाला पाठिंबा आपण देऊया. आणि उद्याच्या काळामध्ये आपण प्रचंड मताने ही कबशीची चिन्ह हे यशवंत सहकारी बँकेचं संस्थापक सत्तारूढ पॅनलला विजय करूया एवढं बोल.